हो? त्यांना शेंगा काय येतील आता?
येतील सांगायचं सांगायचं मरू दे.
मग
तुला माहिती ना काय झालं आपल्या मागं?
काय झालं?
त्या बंगल्या टायमा आपण कर्ज उचलेली बँकेची.
हा.
बँकेच्या मला 3-4 नोटीस आली.
तुला सांगितलं होतं बँकेतून कर्ज घेऊ नका एवढं.
तुला तर लई दावा बंगल्याची हाऊस होती, म्हणलं बरे आपल्या पात्र ते घरी. बरं आता याला डोकं काय लावायचं? बरं ते आहे ना, ते आले ना ते सगळं आपल्या घरातलं घेऊन जाते, सगळं परपंच उघडा पडणार आपला. मग आता काय करतो आता?
मग आता काय करायचं?
तू तिकडे तुझ्या बापा कोण घेतले असती, पण तिकडे बी तुझ्या ऑपरेशन झाले पिशवीचे.
तुम्ही पहिले पैसे त्याचे वापस दिले का नाही दिले वापस?
ते म्हणा मग नाही नाही, ते तर नाही दिलं, देऊ म्हणा आपण कुठं. एक काम करते का, एक डोकं लावायचं.
काय काय लावायचं आता डोकं? तुमच्या दिमागात काय चालू आहे नेमकं?
तुला पैसे पैसे तू पैसे तयार करायचं मशीन आहे आपल्याकडं.
कुठे?
तुला काय करायचं काय बाय?
तुम्ही कुठून आणलं मशीन?
तुला काय करायचं सांगायचं तू आज तोंड पुढे ना मोरच बोलत, तुला तर डोकं नाही, दुसरं डोकं येतो.
तुम्ही म्हणजे मशीन आहे, मग कुठं आणलं काय आणलं मला माहिती का?
ऐकून घे मावलं, एखादा माणूस आला का का त्याला तो जवळ घ्यायचा.
तुला काय लाज आहे? बायको हो कोण ठेवला?
अरे बायकून तर घे तू, मोर तर चावलं ती. आपल्याला बिझनेस चालू करायचं बिझनेस.
मग बापाला सांगेल मी.
ऐ तुझ्या बापाला सांग नाही तिकडे दुनियाला सांग, आपल्याला इकडे पाहिजे. ऐकून घे ना, माणूस आला का त्याला आपल्याला फक्त पागल बनवून नाटक करायचं.
तुम्ही पागल का हो? ते लोक
अगं ऐक ना तू, मी काय सांगतो, ती मोर चावलं त्या केरसुनी माणूस का बाय त्या
तुम्ही एखाद्या बाईला कवळी मारा.
ती बाय मला पैसे देणार आहे का?
हा, मग कोण्या कोण्या बाईला गरज राहते.
बाय पैसे नाही देणार बाय, माणूस खडणार की मारू तिकडे तोंडाचं.
ते बाबा माझी मारून जाईल.
हा मारी कुठे. ऐकून घे ना, एखादा आला का म्हातारी कोतारी,
मथुरा कोत्याकडे काय पैसे,
ऐक ना तू, ऐक ना, माणूस मोर चावळ.
मथुरा पैसे राहतात का? एखादं जेवण असलं मग साहजिक आहे.
ऐक ऐकून घे ना, आपल्या गावात दोन पैसेवाले आपल्याला माहिती नाही का?
माझं भाऊ हा? कोण आहे पैसे आलं?
हा जेवढे जेवढे पैसेवाले ना, येता जाताना त्यांना का हसायचं, बोलायचं, जवळ घ्यायचं, असं चांगला हात टाकायचा.
कोण?
म्हणा मला काय नाही, सर मला थोडी पैसे किरकोळ अडचण टाकायची. किती? 5,000ची. 5,000 कुणी कबूल होते?
तुझ्या जिभेला हाडच नाही.
ऐकून तुला तोंडात काय घालू?
तोंडात खरं बोल की तोंडात काय घालून केरसुने फेरसुने काय लावला तुम्ही?
ऐकून गेला, जवळ माणूस आला का मला काय तुम्ही लय मला आवडत, मला फक्त 5.
आणि ते बाबा जर काय केलं मग संग तुम्हाला मान्य आहे का?
मी माग राहीन ना लगेच. ऐकून घे ना, मग तो 5,000 कमी झाला का का त्याला गावता का न्यायचं आहे ना, आहे का?
गिन्नीत.
नेता नेता आहे ना तिकडे जाऊन फक्त काही हात नाही लावून द्यायचं, फक्त गप्पा छप्पा करायचा. फक्त काय करायचं त्याला मला मावरून हात असा असा हात लावायचा आणि मी तेवढं फोटो काढून
हा, म्हणजे ब्लॅकमेल
ठेपला का का त्याला लगेच म्हणे बाई 50,000 आबे आबे दिले तर ठीक, नाही तर चाल तुला पोलीस स्टेशनला घेऊन जातो कंप्लेंट, नाही तर तुला आम्ही काहीतरी सगळं व्हायरल करून देतो.
कम्प्लीट.
तो म्हणायचं मग आता मी पोलीस स्टेशन पुढे जाऊन परत कपडे काढून बसेन.
पण अशी बकरी आपल्याकडे येतील.
लई बकरी कुठं आपल्या गावामध्ये लई वांटेड म्हातारी यायची.
त्यांना पैसे मारला ना, फक्त पैसे काढायचे असं ना, कवर करायचं आपल्याला. बंगल्याचे पैसे फिटव, बंगले पैसे फिटले ना, हा आपला लगेच धंदा बंद करून टाकायचा.
चल.
लगेच पाहिजे बरं धंदा आपला.
हा मग.
बरं मी माझं ऐक, म्हातारा आले, म्हातारा आले, मी आले. 50च उकळायचं, 50च काढायचं.
हा तुम्ही तिथं लपा.
काय करते रे मानता?
काय नाही, काय इथं वावरत आले. या ना मध्ये.
हा मधी जायचं होतं मला, घरी काम होतं.
हा या या बा.
घरी काम होतं मला.
तुम्हाला काही टाइम भेटत नाही.
हा ना, काय काम राहते माग.
का म्हणायचा?
पोराकडे देखभाल करावं लागत, ढोरं गुरं लक्ष द्यावं लागत जनावराकडं.
तुम्ही त्यांच्याकडे द्या, बायावर का लक्ष द्या, माझ्यावर द्यावा काही लक्ष.
असं का?
हम्म.
काय आज काय मूडमध्ये काही समजा ना बा मला. हा जमणारच आहे असं शक्यता वाटते मला.
तर मी काय म्हणते, मला माहिती आहे तुमच्या मनात काय आहे.
हा. काय असं का?
मला लय दिवसाचं माहिती. तुम्ही हीच वाट पाहत होते ना.
अरे म्हणलं मग कसं काय म्हणावं, गण दररोज तुझ्या बांधाने येतो जातो, पण म्हणलं काय म्हणाल, काय म्हातारं आलं हे नामकं म्हण.
मग म्हणायचं ना त्यात काय. हा तुम्हाला तर पुढून संधी भेटली. चला मग,
हा अरे वा, सांग
चला मग. बरं माझी बी अडचण आहे थोडीशी पैशाची.
काय. आणि तुझा नवरा
माझ्या नवऱ्याच काय, पण तुम्ही लय भारी दिसता हो.
काय
लय भारी दिसता तुम्ही.
काय काय अडचण होती तुझी?
पैसा म्हणला ना,
किती?
किती सांगायचे? 5,000 रुपये.
अरे 5 काय घेती, 10 घे, माझं काम कर.
तुमचं काम करायचं उभी आहे ना मी इथं, मग तुम्हाला भरवलं.
मग आता हा चाल मग देतो लगेच तुला 10,000.
तुम्ही लय भारी दिसता. चला चला ना मग, चला ना,
हा चाल. कुठे आता जाती?
चला याच्यात गिन्नीत चला, गिन्नीत
हा इकडे वाढेला आहे, चाल.
वाढ.
हे गिरणी गवत.
हळूहळू चला.
हा हा चालेल, बरं झालं. मला तर येते.
चला. अहो तुम्ही काळजीच करू नका, तुम्ही जे म्हणसाल तसं.
वर गळ्यात गळ्यात.
हा
हा ना, मी ना मला लय दिसत तुझ्याकडे पाहायचं येता जाता वाटायचं, पण आता म्हणलं हिला कसं काय म्हणावा.
माझ मला लय सकाळी होतं बरं का. हा म्हणायचं ना मग.
इकडूनच जाऊ.
तुम्ही आता काळजीच करू नका, मी आहे
आहे ना, आहे ना, बरोबर. तुझ्यामुळं आणि हे काय
बस.
बाई.
बोला मग, तुझ्या मनात काय आहे?
अरे नाही जाऊ दे, माझ्या मनासारखं केलं तो.
हा झालं ना मनात.
हा एकदम. आता आहे ना तुला 10,000 घे, ताण नाही.
हम्म. हम्म. हा
तू फक्त मला फोन करायचा.
म्हणजे ठीक बाहेर येऊ दे का तुम्ही
खरं खरं.
येता का आली तू बाहेर? चाले, हा कोण आहे म्हातारा? चल बाहेर.
हं? अरे आदर गदड झालं ना, नवताने बाई गाव गावतो घेतो का?
नाही नाही, ती म्हणे या इड 12 आहे म्हणे, 12 उचलून द्या म्हणे.
का रे? काय काय काय? अय, अय, बरं.
घ्या. अरे नाही ना, मी नाही, तिनंच नेलं होतं मला, तिनंच नेलं होतं.
येऊ तो करू का रे? का रे, तुला यानं वरून आलं का तू तू
ती
नाही, यायनच मला वरून आलं.
का रे, तुला अक्कल आहे का?
काय
अक्कल आहे म्हातारे माणसाला? हा, चालेल, याला पोलीस स्टेशनला का घेऊन?
काय? हो
तो म्हणा ते मला 5,000 मागत होते, म्हणलं 10 घे.
हे बा, ती नाही ना, मी चाललो होतो रस्त्यानं, आता बोलवलं
कोणता? तिचा नवरा भिकारी का?
हा.
तिचा नवरा भिकारी का?
मी ना, मला म्हणे 5,000 द्या.
तू पैसे द्यायला चालला? हा.
म्हणलं 5
तो काय म्हणे, मी तो 10,000 देतो, माझ्या संग एकदा चाल म्हणे.
अरे काय हो, अक्कल आहे का तुम्हाला?
नाही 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 नाही, मी तसं म्हटलोच नाही.
वया मानानं वागा ना. नाही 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 नाही, तसं म्हणा नाही. आता आता बोलता वय तू, आता तो कार्यक्रम चालतो, तुम्ही करू का पोलीस स्टेशन मग?
हा काय?
हा हा, करा.
हो, जाऊ द्या जाऊ द्या, हो हो
तू काय काय केलंय ना? या बाय बाय, या
दहा हजार रुपये दे.
हो, नाही नाही,
बाय या बाय, तो कसं मा मा बायकोच्या अंगावर हात केले?
हा जाऊ द्या, हो, ते डिलीट करा ते.
हा? नाही नाही, कसं काय डिलीट करी?
नाही नाही नाही, ते हात
येडे काय डिलीट करा?
10,000 रुपये काढ मग.
जोडितो मी, हो, हात जोडितो.
हं, नाही नाही नाही,
नाही नाही, हात जोडितो मी, हो,
हो.
तू
हात जोडितो मी.
त्याला पैसे.
नाही नाही, आपण भिकारी का?
नाही नाही, हो, नाही नाही नाही, ते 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 डिलीट करून टाका.
तुझा कार्यक्रम आहे कार्यक्रम. नाही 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 नाही, असं नाही, डायरेक्ट पोलीस स्टेशनला फोन,
मग हो हो, पैसे घ्यायचे आता तुम्ही लागलं तर.
पोलीस स्टेशनला फोन करतो.
हो,
नाही, पैसे दे.
हा? हा?
पैसे देतो मी, ते ते डिलीट करा.
तू माझ्या बायकोची वीजच भरून द्यायचे किती पैसे देणार?
अहो माझं नाव जाईल, माझं नाव जाईल.
थांब, माझ्या बायको वीजच भरून द्यायचे किती पैसे सांगतो? विजत आहे, विजत आहे तिला.
50,000 देतो भाऊ मी.
नाही परवडत 50,000 कसं काय परवडत?
काय
विजत गेली, विजत तिची, तिची गावभर इज्जत गेली.
काय? अहो पण आमची आता ते तुम्ही व्हिडिओ, अहो व्हिडिओ,
नवरा सोडून तिला कोणत्या अंगाला हात लावून फसून बायाला उसात नेतो तू.
अहो फसून नाही नेलं.
1 लाख रुपये घेऊन आमची विजत मिटवायची.
बरं आहे बा, 1 लाख देतो मी, पण हे सगळं डिलीट करून टाकायचं, माझं
हा हा
हा, तू पहिले पैसे दे.
परत तालुक्यात नाव जाईल.
हा,
हा,
हा, हे डिलीट करून टाका, मी लगेच मारतो फोन पे तुम्हाला पैसे.
मार मार.
घ्या माझा नंबर घ्या.
हा हा
नाही नाही, माहित
हो.
हा, थांबा थांबा, हा सांगा.
एक रुपया कमी नाही का ना?
नाही नाही, 1 लाख देतो मी, पण हे बा, या कानाची त्या कानाला नाही माहीत करायचं.
हा. ए टाक पटकन का करू फोन पोलीस स्टेशनला?
नाही नाही, लगेच घे टाकी.
एवढं तेव्हा बाहेरून हात टाका, गोड वाटलं.
हा
ए, तुझा नंबर सांग.
शांत बस ग.
हा हा,
अरे टाक पटकन घ्या 76 77 78 49 99 75 घ्या.
78 78 49 99 75.
हा, एक रुपया टाका आधी.
हा आला का?
हा हा,
आला आला आला. आता 1 लाख रुपये टाका.
हे बा, आता हे बा 1 लाख आले का पा?
1 रुपया देऊन टाकू तुम्हाला.
हा चालेल.
राहते ना.
हा पण आता ते डिलीट करून टाका.
चाल भरली का?
हा हा, डिलीट करा, डिलीट.
हा, करतो करतो डिलीट.
नाही नाही, आता हे लगेच करा.
या भैया लगेच
अहो माझं तालुक्यात नाव आहे.
ए बाई, हे बघ, केलं केलं पा.
केलं का नाही डिलीट?
हा इकडं मी आता तिकडून रस्ता करतो आता जायला.
परत यायचं नाही इकडं. हा, नाही नाही, आलं ना. हा बाय, आता जाऊन दे, माणूस खात्यानं तुला सोडलं एकदा.
हा हा
जर परत मा बायको डोळ्यात फिरून जर पाहिला तर मग आपल्याकडं वाईट आहे.
हा, नाही नाही, पाहणार नाही बाबा, पाहणार नाही मी, इकडून येणार सुद्धा नाही या रस्त्यानं.
डोळा फिरून टाकेन डोळा. चाल लिक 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 लिक, चाल लिक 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 लिक.
हा बर का?
हा, परत यायचं नाही.
नाही नाही, इकडे नाही येणार मी आता.
चला लिखा.
तुम्ही आता हो. अव ती काय एवढं काली बोलले तुम्ही त्याला? ती मला म्हण तू जा म्हणजे तो पैसे देतो म्हणे.
तू पागल आहे का?
काय त्यानं काय केलं नाही ना?
त्यानं काही केलं नाही मला.
ना तोच वरून हात टाकला ना.
मॅच मध्ये हात असं मी टाकला मला टक वरून हात.
बरं कस काय बरं कस काय आयडी पैसे कमायचे?
मला माहित होतं तुम्ही मागा. लवारी लवारी.
हा? हा? बरं काय कष्ट आहे का आपल्याला? हं? हा?
पण त्याने 1 लाख रुपये दिल्या हात टाकायची.
हा? आ. <laughs> आणि तो दुसरा बकरा पकडतो.
तर दुसरा बकरा पाहू. लय भारी बिझनेस झाला.
हा मग.